दरवर्षीप्रमाणे यंदा हेरा अमरती रोड मासुंदा तलावाजवळील चिंतामणी चौक परिसरात विविध राजकीय आणि सामाजिक संस्थांच्या वतीने दिवाळी पहाट कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं ठाण्यातील हा परिसर दिवाळीच्या पहाट्या गायन वादन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी उजळून निघतो तरुणाईत या कार्यक्रमांबाबत प्रचंड उत्साह असतो तसंच कोणता कार्यक्रम अधिक आकर्षक ठरेल याची चुरसही दिसून येते मात्र यावर्षी या परिसरातील दरवर्षी होणारा एक महत्त्वाचा दिवाळी पहाट कार्यक्रम रद्द करण्यात आला महाराष्ट्रात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह अनेक भागात गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले या पार्श्वभूमीवर माणुसकीच्या भावनेतील ठाण्यातील एका राजकीय पक्षानं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी संवेदनशील निर्णय घेत दिवाळी पहाट साजरी न करण्याचा निर्णय घेतला या निर्णयाचं शहरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात येत असून आनंदोत्सवाच्या क्षणीही संवेदना आणि जबाबदारीशी जाणीव ठेवणारा हा उपक्रम ठाण्याच्या सामाजिक जाणिवेचं प्रतीक ठरत आहे